अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, श्रीपाद प्रभूने तुमच्यासमोर हा संदेश पाठवला आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. आत्ताच व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामीनामाचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्या बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. हा संदेश तुमच्या समोर येणे तुम्ही योगायोग समजा. होय बाळा, तू तीच गोष्ट गमावत आहेस ज्या गोष्टीला तू घाबरत आहेस. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. होय बाळा, तुम्ही जेव्हा अशा गोष्टींना सहन करता तेव्हा त्या व्यक्तीला अजून बळ मिळतं जे तुम्ही त्याचा त्रास सहन करता. असेच वागायला सहन करू नका, विरोध करा समोरच्याचा. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीला समजावून सांगा, तुम्हाला त्याची गरज आहे तर त्यालाही तेवढीच गरज तुमची आहे जेवढी तुम्हाला त्याची आहे. आपल्या आयुष्याचा कंट्रोल कधीही दुसऱ्याच्या हातात द्यायचा नाही, कारण मग तुम्ही फक्त रिमोट कंट्रोलवरचा खेळ बनता. व्यक्ती स्वातंत्र्य तुम्ही गमावून बसता. होय बाळा, देव आज तुला सांगत आहे, तुम्ही आयुष्यात किती पुढे आहात हे कधी तपासून पहा. देवाने तुम्हाला किती प्रकारचे काय काय आशीर्वाद दिले आहेत हे जरा पडताळून पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. आपल्यावर जळणाऱ्या व आपल्याविषयी नकारार्थी विचार करणाऱ्या लोकांना कसे हँडल करावे, किंवा तुमच्या बाबतीत असं काही घडलं असेल किंवा घडत असेल तर त्याला कसे सामोरे जाता, कसे हाताळता, आपण कोण हँडल करणार? आपण या दुनियेत प्रवासी आहोत, त्यामुळे या प्रवासात चांगली माणसे तसेच वाईट, चुकीची किंवा रस्ता भटकलेली माणसे प्रत्येकाला भेटणारच. मग त्यांना सांभाळत बसायला आपल्याकडे वेळ नाही. त्यासाठी अशा लोकांना त्यांच्या कर्मावर सोडावे. जळणारे स्वतः जळतात व नकारार्थी बघणारे स्वतःला खणलेल्या खंडात पाडतात आणि तिथे मात्र त्यांना पाणी देणारे वर काढणारे कुणी भेटत नाही. अगदी तीळ तीळ घसा कोरडा पडेपर्यंत आपण मात्र एकच करायचं, आपलं कर्म शुद्ध चांगलं ठेवायचं आणि त्या लोकांशी वागताना सावध राहायचं. त्यांच्या कोणत्याच आमिषाला बळी पडायचं नाही किंवा गोड बोलणाऱ्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन कुठेच अडकायचं नाही.
आपली ताकद, आपली सत्यता, प्रामाणिकपणा यावर कायम ठेवायची. मन विचलित होऊ द्यायचं नाही किंवा खचून जायचं नाही. कारण माणूस त्यात आपण कितीही मी म्हटलं असलं तरी त्याला आपली जीवनाची दोरी दुसऱ्याच्या हातात आहे हे विसरून चालणार नाही. म्हणून ईश्वरावर गाढ श्रद्धा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवायची. सर्व काही देवतेवर सोपवून आपलं चालत राहायचं. कारण संकटे येतात तशीच जातात. त्याचप्रमाणे जळणारी, नकारार्थी बोलणारी माणसेसुद्धा आपल्या आयुष्यात येतात, आपल्या आजूबाजूला असतात. फक्त त्यांना ओळखायला खूप उशीर होतो आपल्याकडून. कारण आपण सरळ मार्गाने चालत राहतो, समोर येईल त्याला मदतीचा हात देतो. माणूस म्हणून आपण आपलं कर्तव्य पार पाडतो आणि यातच धन्यवाद तसंच असतं असं समजून वागतो. आणि तसेच आपण चुकतो व सारे त्या दुष्ट लोकांना त्याचा फायदा होतो. पण ज्याला कुणाला असे अनुभव आलेले असतात त्यांनी दुसऱ्याला सावध करावं आणि पुढचा मार्ग दाखवावा. आपल्याला आलेल्या अनुभवांचा अशा लोकांना पुन्हा दुसऱ्या कुणाला फसवण्याचा चान्स मिळू नये याची खबरदारी घ्यावी. इतकं इतकं जरी करता आलं तरी माणूस म्हणून माणुसकीचा वसा आपण सांभाळतो याचा समाधान मानून घ्यावं. अशा लोकांपासून दोन हात दूर राहावं, पण पळून जाऊ नये. तर त्यांना आपल्यापासून पळून जावं की काय असे दिवस आणून ठेवावे. अर्थात माणसात तोंड दाखवण्याची सुद्धा लाज वाटली पाहिजे. असं तेव्हा सगळे चांगले भेटतील असं समजून राहू दे. बरेच आपल्यावर जळतात, नकारार्थी बोलतात असे समजून राहावे, म्हणजे फारसे मानसिक टेन्शन होत नाही. अशा लोकांपासून सुरक्षित अंतर राहावे हेच खरे. पण खरी समस्या तेव्हा येते जेव्हा अशा लोकांची संख्या जास्त असते. अशा वेळी किती लोकांपासून दूर होणार? शेवटी आपणच एकटे पडतो किंवा त्यांच्यापासून आपल्यालाच वाईट टाकले जाते. तेव्हा सगळे तारतम्य भाग वापरून आपले वैयक्तिक धोरण आपणच ठरवावे. याला तयार असे उत्तर मिळणार नाही, सांगता येणार नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी गुण चांगले असतातच. कोणीही परिपूर्ण किंवा परफेक्ट नसतो. काही चांगले काही वाईट असे दोन्ही गुण असतात. आपणही परफेक्ट नाही. तेव्हा त्यांचे चांगले गुण बघावे आणि त्यांच्या वाईट दुर्गुणांकडे दुर्लक्ष करावे.
जर आपल्यावर जळत असताना किंवा आपल्याविषयी नकारात्मक विचार करणाऱ्या लोकांना हाताळण्याची आवश्यकता असेल तर काही गोष्टी आपण आपल्या आचरणात आणायला पाहिजे. एका शांतीच्या वातावरणात राहा. जर आपल्याला जळत असणारी व्यक्ती किंवा नकारार्थी विचार करणाऱ्या लोकांना सामोरे जाऊ शकत नसल्यास तर आपण शांत वातावरणात राहावे. त्यांच्या वादावर अपवाद न करता त्यांना आपल्या दृष्टिकोनात बदलावा आणि त्यांच्याशी सहभागी वार्तालाप करावा. अशा माणसांपासून दूर जा. जर आपल्या आसपास लोक तुमच्याविषयी नकारार्थी विचार करत असतील तर आपण त्यांच्या जळत असलेल्या किंवा नकारार्थी विचारांवर ध्यान द्यावा नाही, तर आपण त्यांना दूर करू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे अशा लोकांपासून आपण दूर राहायला पाहिजे. आपण आपल्या स्वतःच्या जगात राहून स्वतःवर होणारे आरोप मान्य करू शकत नाही आणि त्यांच्यावरती प्रगती करू शकत नाही किंवा त्यांचे सुधारणा करू शकत नाही. जेव्हा देव तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात तेव्हा त्या संधीवर, त्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा आणि त्यावर कार्य करणे सुरू करा. तुम्ही जे काही प्राप्त करणार आहात ते अद्भुत आणि खूप काही आश्चर्यकारक असेल तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी. देव तुम्हाला आज सांगत आहे की आज मी तुमच्यासोबत असा चमत्कार करील ज्याची तू तुझ्या आयुष्यात कधी कल्पनासुद्धा केली नसेल. पण आज हा संदेश तू 10 जणांना शेअर कर. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करणार आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मित्रांनो, स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबायला विसरू नका. कमेंटमध्ये Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना, मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने त्यांचं आयुष्य हे चांगलं होईल. धन्यवाद.